गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये एकूण सात गाड्या पाहतात. सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं दोन नंबर वरती रेडरेकर आहेत, तीन नंबर वरती धायगावकर आहेत, चार नंबर वरती आगासन आहेत, पाच वरती औंधकर आहेत आणि तिकडे सहा नंबर वरती गाडी पळते पुसेगावकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
कारवे दर्जायकरांचा डमरू आणि त्याच्याबरोबर राजुरीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी पळवली अण्णांना, गाडी सेमीला पात्र.
गाडी क्रमांक तीन चा निकाल. गाडी क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी स्वयंभू गणेश प्रसन्न, एकविरा प्रसन्न, बडे बाबा प्रसन्न, हनुमंत पाटील अंती खुर्द बत्तीस महेश जाधव पुसेगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाने या बैलगाडी शर्यत.